धुरंधरच्या यशानंतर रणवीर गँगस्टरच्या निशाण्यावर, धमकीबाबत मोठी माहिती उघड. प्रसिद्ध अभिनेता रणवीर सिंहला धमकीचा व्हॉइस नोट मिळाल्याप्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे. रणवीरला बिश्नोई गँगकडून 10 कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आलेली होती. रणवीरच्या मॅनेजरला अमेरिकन मोबाईल नंबरवरून धमकीचा व्हॉइस नोट पाठवण्यात आला. सूत्रांच्या माहितीनुसार या क्रमांकाची सविस्तर माहिती मिळवण्यासाठी क्राईम ब्रँचने ठरवलेल्या प्रोटोकॉलनुसार अमेरिकेतील संबंधित यंत्रणेशी संपर्क साधण्यात आलेला आहे. या तपासात असंही समोर आलं आहे की बिश्नोई गँगचा जवळचा साथीदार हॅरी बॉक्सर याने व्हॉइस नोट पाठवून रणवीर सिंहला धमकी दिली आहे आणि 10 कोटी रुपयांची मागणी केली. रणवीरच्या मॅनेजरच्या व्हॉट्सॲपवर आलेल्या व्हॉइस नोटमधील आवाज हॅरी बॉक्सरचा असल्याची पुष्टी झाल्याचं सूत्रांनी सांगितले. मात्र या संदर्भातील इतर ठोस पुरावे गोळा करण्याचं काम क्राईम ब्रँचकडून करण्यात आलेलं आहे. दिग्दर्शक रोहित शेट्टी यांच्या घरावर झालेल्या गोळीबारानंतरच धमकीचा व्हॉइस नोट पाठवण्यात आला होता. या धमकीनंतर रणवीर सिंह याची सुरक्षा वाढवण्यात आलेली असून क्राईम ब्रँचने त्याच्या मॅनेजरचा जबाब नोंदवला आहे. बॉलिवूड सेलिब्रिटींना धमक्या मिळाल्याच्या घटना दिवसेंदिवस वाढतच आहेत. आधी निर्माता दिग्दर्शक रोहित शेट्टी याच्या इमारतीबाहेर गोळीबार झाला. त्यानंतर अभिनेता रणवीर सिंहला ऑडिओ मेसेजद्वारे धमकी देण्यात आली. काही दिवसांपूर्वी बिग बॉस 13 फेम अभिनेत्री हिमांशी खुराणाला खंडणीची मागणी करण्याची धमकी देण्यात आली. हिमांशीकडेही 10 कोटी रुपये खंडणीची मागणी करण्यात आली. Bureau report, SBN Marathi, Mumbai.